MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण, जुने जिल्हाधिकारी कार्यालय आवार, रंगभवन चौक, सोलापूर. स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणची कामगिरी. 62 किलो गांजासह पुणे व सोलापूर जिल्ह्यातील 4 आरोपींना अटक. सोलापूर जिल्ह्याला कर्नाटक, तेलंगणा या राज्यांची सीमा लागून असल्याने या राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रवेश करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाचे मार्ग आहेत. या मार्गावरून देशाच्या पूर्व व दक्षिण भागातील राज्यातून प्रतिबंधित पदार्थ गांजा याची छुप्या पद्धतीने वाहतूक होत असल्याबाबत श्री सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांना माहिती प्राप्त होती. त्यावरून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन प्रतिबंधित पदार्थ गांजा याच्यावर कारवाई करण्यास आदेशित केले होते. श्री सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हेगारी शाखा यांचे पथक या मार्गावर होणारे गांजाच्या वाहतुकीवर लक्ष ठेवून होते. त्यामध्येच दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस हेड कॉन्स्टेबल 425 विजयकुमार भरले यांना वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी पथकासह आवश्यक ती सर्व कार्यवाही केली. त्यावरून दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी हे सापळा पथक मौझे गौडगाव गावच्या शिवारात सापळा लावून थांबले होते. त्यावरून वेळ संध्याकाळी 6:30च्या सुमारास तुळजापूरकडून गौडगावकडे बातमीतील नमूद वर्णनाची इनोव्हा येत असल्याचे दिसून आले. त्यावेळी सापळा पथकाने सदरची इनोव्हा कार अडवली. त्यामध्ये एकूण 4 इसम मिळून आले. तसेच इनोव्हाच्या कारच्या मागील सीटवर 2 पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये 62 किलो 135 ग्रॅम गांजा, 6 मोबाईल, इनोव्हा कार असा एकूण 30,04,700 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा मुद्देमाल हा पंचनामा करून ताब्यात घेतला आहे. सदरबाबत वैराग पोलीस ठाण्यास गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमचे कलम 8 क व 20 ब 2 क 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचा पुढील तपास श्री सूरज निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा हे करीत असून आरोपींची दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे.
सदरची कामगिरी ही माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हेगारी शाखा यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, श्रीकांत गायकवाड, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधव, पोलीस हवालदार विजयकुमार भरले, सलीम बागवान, हरिदास पांढरे, जयवंत सादुल, युसुफ पठाण यांना Dhanraj Gaikwad, Venkatesh More, police constable Samarth Gajare, Yash Devkate, Vinayak Ghorpade, Suraj Ramgude, Manoj Rathod, police constable Rajendra Gavekar, Ashok Halsangi, Satish Burkul यांनी पार पाडली आहे. जनसंपर्क अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय, सोलापूर ग्रामीण.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.